आज शनिवार, हनुमंताचा दिवस. नीलांजन संभा संबुद्धी रविप्रथम गुजरन मातम संभूतम शनीश्वरम. गुरुर ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सन्माननीय व्यासपीठ आदिनाथ महाराज, देसाई महाराज, धोत्रे साहेब, मॅकचे अध्यक्ष आणि योगधामचे कार्यवाहक हरिश्चंद्र यांनी थोडक्याच कालावधीमध्ये माझ्या पुस्तकाला आपला अभिप्राय दिला. मी धन्य आहे. सुजित मोहिते साहेब हे सहकार महर्षी तात्यासाहेब मोहितेंचे नातू सर्वांना ज्ञात आहे आणि वसंतराव मोहिते यळगुड संस्थेचे ग्रुप ऑफ कंपनीचे चेअरमन, सर्वे सर्वा आणि यळगुड आणि हातकणंगलेचा विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. इतकंच नाही, आशिया खंडामध्ये जो शेतकरी संघ होता अजून आहे, पण त्यावेळची ज्या जी भरभराटीने घोडदौड चालू होती त्यावेळेला त्याची धुरा वसंतराव मोहिते साहेब सांभाळत होते, म्हणून तो संघ घोडदौडीत चालला होता. तिथं स्वार्थ नव्हता, फक्त कार्य आणि कर्तव्य होतं. आज ते दिसत नाही. अशी माणसं आणि त्यांचे चिरंजीव सुजित मोहिते, कार्यकारी संचालक श्री हनुमान सहकारी दूध संस्था. हनुमान सहकारी दूध संस्था ही माझ्या दृष्टीनं माझं दैवतच समजतो. माझ्या मिसेसला माहिती असेल, संस्थेच्या प्रत्येक गाडीच्या ड्रायव्हरला माहिती आहे, ज्या वेळेला हनुमान संस्थेची यळगुडची गाडी समोरून येते त्यावेळेला माझी गाडी मी खाली घेतो. मला 2-3 वेळा मिसेसने विचारलं, असं काय करताय? तर म्हटलं समोरनं हनुमान आहे. इतकं शक्तिशाली दैवत माझ्यासमोर आहे, त्याच्यासमोर माझी गाडी कशी घेऊ? आणि ह्या संस्थेनं मी ज्या वेळेला संस्थेबद्दल बोलतो, ह्या संस्थेचं कार्यही तसंच आहे, पारदर्शक आहे. त्यांना माझे गुरुवर्य, माझे व्यवसायातील अडचणी सांभाळणारे आणि मला सहकार्य करणारे, स्वच्छ पवित्र ज्यांची मला सहकार्य लाभलं, मार्गदर्शन लाभलं, त्यांनी सांगितलं, वसंतराव तुम्ही व्यवसायाला सुरुवात केला आहे. सुरुवातीलाच मी त्यांच्याकडे गेलो होतो मदत मागायला. मशीन विक्री केली, मशीन घेतल्यानंतर म्हटलं साहेब अनेक काम आहे. मग मी माझ्या झोपडपट्टी माझ्या घरात ऑफिस चालू केलं आहे, मला जागा नाही आहे आणि संस्थे तुम्ही मशीन घेतलात पण मशीन सप्लाय करू शकत नाही, कारण दिलेली एजन्सी कंपनीनं काढून घेतली.
तर काय पाहिजे? तर मला म्हटलं फक्त तुमच्या ऑफिसचा पत्ता पाहिजे, देता येईल का कोल्हापुरातला? ते म्हटले मी इथं सेवेत आहे, कर्तव्यात आहे, पण आमचे मोहिते साहेब इतक्या मोठ्या दिलाचे आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊ. मोहिते साहेब माझ्याकडे मला घेऊन गेले. त्यांनी सांगितलं की असा असा होतकरू मुलगा आहे, हा काहीतरी करू इच्छितो, ही अडचण आहे. मग द्या ना त्यांना दाभोळकर कॉर्नर बसस्टँडजवळचीच जागा द्या. तर म्हटलं साहेब मी तिथं बसणार नाही किंवा काही वापर करणार नाही, फक्त माझं मशीन तिथं राहील आणि मी सकाळ संध्याकाळी तिथं फक्त येत जाईन. अशा पद्धतीनं माझ्या व्यवसायाची भरभराट सुरुवात झाली. पहिले 2 मशीनची साहेब जी ऑर्डर झाली होती ते टाकाळा ब्रँच ओपनिंग आणि आमचा ओपनिंग एकच दिवस होता. आणि ह्या संस्थेनं आणि हनुमंताच्या आशीर्वादानं आम्ही मागं वळून पाहिलं नाही. पहिले मशीन ज्या वेळेला येळगोट संस्थेला दिली त्यावेळेला आम्ही एकही मशीन विकू शकलो नव्हतो. कंपनीचं माझ्यावरती बाइंडिंग होतं की कमीत कमी महिन्याला 6 मशीन. मित्र हो, प्रॉव्हिडंट फंडातनं कर्ज काढून माझ्याकडे 70 मशीन घरामध्ये होती, झोपडपट्टी वजा, त्याची मी भिंत केली होती आणि सगळे मला खुळ्यात काढत होते. पण ज्यावेळेला येळगोट संस्थेचा त्याला हात लागला, हनुमंताचा आशीर्वाद मिळाला, मी मागवळून पाहिलं नाही. मित्र हो, त्यानंतर माझी जी भरभराट झाली ती माझ्या बसंत बारमध्ये वर्णन केलेलं आहे. भले आम्ही कष्ट केला असेल पण धनवडे साहेबांसारखी सत्वशील माणसं मला मिळाली. मी शासकीय सेवेत असताना मला असे काही अधिकारी मिळाले गायकवाड साहेबांच्या सारखे. आजचे गायकवाड साहेब जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांच्याविषयी काय बोलावं, ते महाराष्ट्र राज्याचे सेवानिवृत्त शिक्षण संचालक आहेत. ते ज्यावेळेला सेवेत होते त्यावेळेला फिरतीला जात असताना स्वतःचा डबा घेऊन जात होते. असं निस्वार्थी आणि कर्तव्यदक्ष अधिकारी मला भेटले. त्यांच्या हाताखाली काम करत असताना त्यांचे जे व्हायब्रेशन माझ्यात निर्माण झाले आणि म्हणून मी कार्य करू शकलो, मी पुढं जाऊ शकलो. शासकीय सेवेत असताना त्यांच्यामुळं मी सेवेतच होतो शासकीय सुरुवातीला. हा जो माझा व्यवसाय तो माझ्या मिसेसचा आहे, ती मालकीण आहे, आज तक आहे, पुढं पण राहील. तर बिझनेस सर्व्हिस युनिटला ह्या लोकांनी माझ्याकडे बघत असताना कुठल्याही कर्मचाऱ्यांनी कुठल्या अधिकाऱ्यांनी माझ्याकडे बघत असताना वेगळ्या दृष्टीने बघितलेलं नाही आहे. एक कर्तव्य आणि अशी माणसं मला मिळत गेली, त्यांच्या सान्निध्यात मी घडत गेलो आणि मी शासकीय कर्मचारी ते समाजसेवक, शासकीय कर्मचारी ते व्यावसायिक, शासकीय कर्मचारी ते उद्योजक, शासकीय कर्मचारी तो कुटुंबवत्सल, अशा पद्धतीनं माझी गगनभरारी हनुमंतासारखी होत गेली. अचंबित करणारा माझा प्रवास आहे. आणि ह्या क्षेत्रामध्ये असताना मला काही बौद्धिक, शारीरिक, मानसिक, वैचारिक त्रास झाले, त्या त्रासातून मार्ग काढत असताना मी अनेक साधू संतांना, संत महात्म्यांना मी भेटलो. त्या संत महात्म्यांचे पण मला आशीर्वाद मिळाले. त्यामध्ये परमपूज्य चिले महाराज होते, गगनगिरी महाराज होते गगनबावड्याचे, कनेरी मठाचे अदृश्य स्वामी यांचा आशीर्वाद मला होता. आणि या सर्व विभूतींनी माझ्यावरती एक मोठं कृपाक्षेत्र निर्माण ठेवलं आणि त्या सावलीत मी वाढत गेलो, घडत गेलो. आणि घडत असताना समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून मी बऱ्याचशा गोष्टी केल्या. समाजकार्य पण माझ्याकडून घडलं. माझी एक शिक्षण संस्था मी गावात काढली, पतसंस्था काढली. अर्थात आमच्या नेत्यांच्या MS Patil यांच्या सहकार्यानं हे सगळं कार्य घडलं. बिझनेसचा व्याप वाढत असताना तो इतक्या प्रचंड प्रमाणात वाढला की मोहिते साहेबांना ज्ञात आहे. मोहिते साहेब आमच्या मुंबईच्या शाखाच्या 25 वर्षाचा महोत्सवासाठी आले होते, रौप्य महोत्सवी वर्षाला स्वतः आले होते सुजितसिंह मोहिते साहेब. खूप प्रेम केलं या लोकांनी. कालच मी वसंतराव मोहिते साहेबांच्याकडे, यांच्या वडिलांच्याकडे गेलो होतो. मला वाटलं यांच्याशी कसं बोलायचं, कारण हे इतकी मोठी व्यक्ती, अरे बैस, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि त्यावेळेला त्यांनी विनयानंद महाराजांचं कर्तृत्व सांगितलं. विनयानंद महाराजांनी कशी संस्था वाढवली, कसे त्यांनी आचरण केलं, तुला कसं त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांच्या पूर्ण सर्व काही लक्षात होतं. आणि तेव्हाचा तू आत्ता किती मोठा झालास रे, म्हणून त्यांनीच मला विचारलं. ही जी मोठी माणसं असतात ना, स्वतःचं आशीर्वाद किंवा स्वतःची केलेली कार्य सांगत नाहीत. आणि बराच वेळ घेतला आणि म्हटले की तुझी अशीच भरभराट पुढं पण होईल. आणि सर्व साधू संत असू देत, माझ्या सान्निध्यात आलेले प्रत्येकाने मला सहकार्यच केलं. आणि माझा एक स्वभाव आहे, ज्यावेळा एखादा माणूस माझ्या सान्निध्यात येतो मी त्याचा पिच्छा सोडत नाही. ह्या आश्रमाच्या बाबतीत आज या पवित्र ठिकाणी, पावन पवित्र ठिकाण आहे. माझे गुरुवर्य धनवडे साहेब मानत होतो आम्ही त्यांना, विनयानंद स्वामींचं इथं योगदान आहे, त्यांचं अस्तित्व इथं बऱ्यापैकी जाणवतं. खाली मी ध्यानात बसलो तर मला व्हायब्रेशन पण त्या पद्धतीनं मिळालं. तर अशा ह्या व्यक्ती भेटत गेल्यानंतर मी घडत गेलो आणि मी काहीतरी लिहित लिहित गेलो. आणि आजचं हे स्वयं दृष्टिकोन विकास कार्यक्रम हे पुस्तक अस्तित्वात आलं. मित्र, हे पुस्तक लिहित असताना मला ज्या त्रास झाला, शारीरिक, मानसिक, बौद्धिक, जो विकास माझा खुंटला होता तो समाजातला सर्वांचा व्हावा आणि बलशाली गाव, बलशाली जिल्हा, बलशाली राज्य, बलशाली देश आणि बलशाली विश्व तयार व्हावं म्हणून मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. मित्र हो, हे छोटेखानी 80 पानाचं फक्त पुस्तक आहे, पुस्तिका आहे म्हणा. यामध्ये सकाळची सुरुवात, सुरुवातीचा व्यायाम, वॉर्मअप, कसा करावा, प्रत्येक व्यायाम प्रकाराविषयीची सविस्तर माहिती, त्याचे फायदे तोटे, त्याची घ्यायची काळजी सर्व काही लिहिलेलं आहे. आणि ज्या वेळेला हा सकाळचा वॉर्मअप आपण करतो त्यावेळेला शारीरिक असणाऱ्या व्याधी मुक्त जीवन कसं जगता येईल ह्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मित्रो, मी तुमच्या समोर उभा आहे. माझ्या उजव्या मांडीला अपघातात जॉईंट बदललेला आहे. डाव्या बाजूच्या गुडघ्यामध्ये गुडघ्याच्या खाली 3 ठिकाणी ब्रेक आहे. मी जवळजवळ वर्षे दीड वर्षे बेडवर होतो. माझ्या कुटुंबियाच्या सेवेमुळं आणि सर्व या महात्म्यांच्यामुळं मी उभा राहिलो. माझ्याकडून जणू हे कार्य करून घ्यायचं होतं. आणि ज्या वेळेला ह्या पुस्तक प्रकाशनचा विषय आला त्यावेळेला माझ्यासमोर फक्त आणि फक्त विनयानंद महाराज आणि ही वास्तू समोर दिसली. आणि मी ठरवलं की हे निरंजन महाराज आश्रमाच्या ठिकाणीच हे पवित्र काम पूर्ण करायचं, याचं प्रकाशन करायचं. तर ह्या पुस्तकाबद्दल बोलायचं असताना मी थोडक्यातच पूर्ण करतो, कारण बऱ्याच वक्त्यांना बोलायचं आणि पुढे पौर्णिमेचा कार्यक्रम आहे. वॉर्मअप झाल्यानंतर, वॉर्मअप नंतर आम्ही योगाचे अनेक प्रकार जे आहेत, बैठे व्यायाम, यामध्ये अनुलोम विलोम आहे, भस्त्रिका आहे, कपालभाती आहे, सर्व व्यायाम प्रकाराची माहिती सविस्तरपणे दिलेली आहे, त्याचे फायदे दिलेले आहेत, ती करायची प्रक्रिया समजावून सांगितलेल्या अतिशय सोप्या भाषेत. आणि पुस्तक लिहित असताना मी समोर एक विषय ठेवला, ज्याला ह्या पुस्तक वाचून योगा करायचा आहे, व्यायाम करायचा आहे, स्वतःचं मानसिक संतुलन बॅलन्स्ड करायचं आहे, सर्वांना ह्याचा उपयोग होईल. आणि अध्यात्माच्या बाबतीत सुद्धा ह्यात अनेक मंत्र आहेत, अनेक स्तोत्र आहेत. आणि 7 दिवसाचा हा कोर्स ज्यावेळेला सुरू होतो, ज्या दिवशी जो दिवस असेल त्या दिवशीचं भक्तिगीत लावलं जातं. आणि त्या भक्तिगीतामध्ये सुरुवातीला ध्यान होतं. आता ध्यानाची प्रक्रिया कशी आहे, ध्यानाला कसं बसावं, शवासनाला कसं बसावं, ह्या सगळ्या माहिती दिलेल्या आहेत. मी त्या खोलात जात नाही आहे. आणि हे ध्यान झाल्यानंतर ध्यानात असतानाच साधकाला आम्ही सांगितलेलं असतं की तुम्ही डोळे उघडू नका. आणि त्याच वेळेला जर मंगळवार असेल तर मा दुर्गेची किंवा महालक्ष्मीची गाणी लावलेली असतात, भक्तिगीतं लावलेली असतात आणि संगीत हळूहळू वाढवलं जातं आणि त्यावरती त्यांना डोलायला लावलं जातं. याचा उद्देश आहे की त्यांनी खाली व्हावं. ते झाल्यानंतर त्यांना स्वच्छता करायला सांगितली जाते. पहिला क्रिया शरीर आणि मन स्वास्थ्यासाठी, आणि नंतर स्वच्छता मानसिकता बदलण्यासाठी, मनातलं किलमिस जाण्यासाठी त्यांना पूर्णपणे झाडलोट करायला लावली जाते. आणि ते गोळा करत असताना त्यांना रस्त्यावरून करायला आणलायला सांगितलेलं असतं. त्यामध्ये मित्र हो, काही पर्पजली आम्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तुम्ही हा कचरा गोळा करा जिथं सिगरेटची थोटकं आहेत, तंबाखूच्या पुड्या आहेत, दारूच्या बाटल्या आहेत. ह्याच्या पाठीमागे भूमिका एक होती, त्याचा शेवटच्या दिवशी स्वाहा करायचा आहे, त्यांना व्यसनमुक्त करायचं आहे. आणि ह्या 7 दिवसाच्या कोर्समध्ये आम्हाला असे काही मिरॅकल अनुभव आले की पूर्णपणे व्यसनमुक्त आणि शरीर संपदा कमवलेली माणसं आज आहेत. मी 2 वेळा तो कोर्स घेतला माझ्या स्टाफसाठी. तर हे घेत असताना ह्याचा उद्देश आहे की व्यसनी माणसाला ज्यावेळेला ते समोर दिसतं त्यावेळेला त्याला आठवण होते, अरे मी आता सकाळपासून सिगरेट ओढलेलं नाही. त्याला ते आठवण न होता त्याचा जो व्यसन आहे तो कालावधी वाढत जावा, हा त्यातला उद्देश आहे. आणि त्याचा ज्यावेळेला शेवटचा आम्ही यज्ञ करतो शेवटच्या दिवशी, त्यावेळेला खरोखरच तो व्यसनमुक्त झालेली 11, पहिली बॅच आमची 11ची होती, दुसरी बॅच 9ची होती. तर ह्या 19 पैकी 17 लोकांची व्यसनमुक्त झालेले आहेत आणि त्यांच्या शरीरातल्या व्याधी गेलेली उदाहरणं आहेत. तर हे घेत असताना ह्या 7 दिवसाच्या प्रत्येक दिवसाच्या पायरी पायरीनं तो पुढे जातो. बुधवार असेल तर श्रीकृष्णाची गीतं लावली जातात, श्रीकृष्णाचा पोवा लावला वाजला जातो. गुरुवार असेल तर गुरुर ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुची गीतं लावली जातात. त्यामध्ये काही आरत्या मी स्वतः दिलेली आहेत. अदृश्य स्वामीजींच्या गुरुदक्षिणा म्हणून मी त्यांच्यावरती एक आरती लिहिलेली आहे, ती यामध्ये लिहिली आहे. नंतर शुक्रवार येतो. शुक्रवारी अर्थातच मा दुर्गा, स्त्री ही अबला नाही, ती शक्ती आहे. त्या शक्तीला नतमस्तक होण्यासाठी अर्थातच त्या दिवशी पण संगीत लावलं जातं, त्या संगीतमध्ये डोलायला लावलं जातं, त्यामध्ये समरस व्हायला सांगितलं जातं. आणि त्यांचे येणं हे करायचं कशासाठी असतं, तुमच्या मनात जे किलमिश असतात ते खाली होण्यासाठी. आपण कारण नसताना आपण स्वतःला काहीतरी वेगळं समजतो, म्हणून ह्या कोर्सला येण्याची अटच अशी असते की ज्याने नियमितपणे येता येईल, वेळ सांभाळता येईल आणि सांगितलेलं ऐकण्याची ज्यांची तयारी आहे त्यांनीच हा कोर्स करावा. हे पुस्तक वाचत असताना सुद्धा त्या पद्धतीनेच करावं. आणि मित्र हो, हे पुस्तक तुम्ही 7 दिवस जर वाचत गेला तर तुमच्या लक्षात येईल किती वैचारिक आणि बौद्धिक ह्यामध्ये ज्ञान भरलेलं आहे. आता हे ज्ञान माझं स्वतःचं नाही मित्र हो, अनेक महात्म्यांनी दिलेल्या कोटिंगमधनं किंवा त्यांच्या वाक्यामधनं संग्रह करून सकाळमधनं काही आलेले संग्रह हे घेऊन मी दिलेलं आहे. त्यामध्ये आजच्या युगात मोबाईल, टीव्हीचे दुष्परिणाम, घर असावे घरासारखे ते का नसते त्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्याचे परिणाम काय होतात त्याचे उल्लेख केलेला आहे. त्यामुळं लहान मुलापासून आबालवृद्धापर्यंत पुरुष आणि स्त्री कोणीही वाचून स्वतःचा उत्कर्ष करावा, त्यांची भरभराट व्हावी म्हणून हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे आज इतक्या पवित्र पावन ठिकाणी मला प्रकाशित करण्याचा योग ह्या निरंजन महाराज व्यवस्थापनाने दिला, याबद्दल मी त्यांचा आभार न मानता त्यांचा सदैव ऋणी राहीन. ऋणी राहण्याचा हाच उद्देश असतो की ज्यावेळा मी ऋणात असतो त्यावेळा तिथं कायम येणं जाणं होतं आणि मला ते ठेवायचं आहे. एवढं बोलून माझं त्यांचं.